नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. तिरट जुगार खेळणाऱ्या अकरा जणांवर गुन्हा दाखल, दोन लाख सहा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे मू समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये व अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकाने पोलीस मळवटी गावच्या शिवारातील एका शेतातील शेडवर घरावर छापा मारून तिरट नावाचा जुगार खेळवत व खेळवीत असताना नऊ जणांना ताब्यात घेतले आहे. एक फरार, एक जुगार अड्डा चालविणारा इसम अशा दोन इसमांचा शोध सुरू आहे. यामध्ये दोन लाख सहा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विवेकानंद पोलीस स्टेशनच्या मळवटी गावच्या शेत शिवारात एका शेतामध्ये पत्र्याच्या शेडवर सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सुमारास छापा मारण्यात आला. या दरम्यान आरोपी तिरट नावाचा जुगार रुपये लावून खेळत व खेळवीत असताना सापडल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल नोंदवण्यात आला आहे. यामध्ये रोख रक्कम, मोबाईल व जुगाराचे साहित्य एकूण दोन लाख सहा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामधील आरोपी निरं निरंजन वैजनाथ जाधव, वय तीस वर्ष, हाली मुक्काम आंबा हनुमान, लातूर, राहणार सुमठाणा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. संभाजी सुग्राम शिंदे, वय बत्तीस वर्ष, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. काशीनाथ रंगनाथ वाघमारे, वय वर्ष सदोतीस वर्ष, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. दिनकर यशवंतराव गरड, वय वर्ष बेचाळीस वर्ष, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. संतोष किशनराव शिंदे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार कासारखेडा, तालुका जिल्हा लातूर. संतोष गोळबा गायकवाड, वय वर्ष अठ्ठावीस वर्ष, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. धनाजी अशोकराव मेहेकर, वय अडोतीस वर्ष, राहणार कोळपा, जिल्हा लातूर. महादेव बबन मोटेराव, वय पस्तीस वर्ष, राहणार कोळपा, तालुका जिल्हा लातूर. शुभम श्रीधर जाधव, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार सुमठाणा, तालुका जिल्हा लातूर. पळून गेलेला इसम हनुमंत दगडू जाधव, वय तेहतीस वर्ष, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तिरट नावाचा जुगार खेळविणारा दत्ता पांडुरंग शिंदे, राहणार मळवटी, तालुका जिल्हा लातूर असे बेकायदेशीररित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तिरट नावाचा जुगार खेळवत असताना जुगाराच्या साहित्य व रोख रक्कम, मोबाईलसह एकूण दोन लाख सहा हजार सातशे पन्नास रुपयाचा मालासह मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम नुसार पोलीस ठाणे विवेकानंद चौक येथे गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ झाडगे, पोलीस अंमलदार युवराज गिरी, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, राहुल कांबळे, चंद्रकांत केंद्रे यांनी केले आहे.
Ratnapur news Latur.